अयोध्येत रामलल्लांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा सगळा माहोल आता उत्सवी स्वरूपात आलेला आहे. रामलल्लांच्या भक्तीनं देशभरातील सगळी एकूण परिस्थिती देखील भारावून गेलेली आहे. अशा काळामध्ये अयोध्या, अयोध्येतील राम मंदिर आणि त्यासोबत एक नाव सातत्यानं आपल्या सगळ्यांच्या समोर येतंय, ते म्हणजे शंकराचार्य. आता हे शंकराचार्य म्हणजे कोण, शंकराचार्याची किती पीठं आहेत, याबद्दल अनेक ठिकाणी तुम्ही ऐकलंही असेल. पण आज आपण अशा वेगळ्या शंकराचार्याची गोष्ट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्या शंकराचार्यांनी नाशिकच्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा लावून सोबत चालले. प्रसंगी सनातनी हिंदूंकडून झालेल्या दगडफेकीमध्ये जखमी सुद्धा झाले. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे घनिष्ठ संबंध या शंकराचार्यांसोबत होते. महात्मा गांधीजी यांचे चांगले संबंध होते. नव्हे तर स्वामी विवेकानंदांच्या धर्म चिकित्सेच्या, धर्म स्वच्छतेच्या प्रक्रियेचा ज्यांच्यावर सर्वाधिक प्रभाव होता असे हे शंकराचार्य. मंडळी नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi. ही गोष्ट आहे एकोणीसशे अठ्ठावीस सालची. इंदोरचे अधिपती होते तुकोजी होळकर आणि अमेरिकन नागरिक असलेल्या मिस नॅन्सी हिलर यांच्यासोबत त्यांचं प्रेम प्रकरण जुळलं. आता प्रेमाला जात, धर्म, लिंग, प्रदेश या गोष्टींचं बंधन नसतं, हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तुकोजी होळकरांचं म्हणजे हिंदू असलेल्या तुकोजी होळकरांचं ख्रिश्चन असलेल्या हिलरी यांच्यासोबत लग्न कसं लावायचं हा प्रश्न सगळ्यांच्या समोर येऊन ठेपला. अठ्ठावीस साली, एकोणीसशे अठ्ठावीस साली आजूबाजूचं धार्मिक वातावरण किती कट्टर, सनातनी आणि कर्मठ असेल याचा आपण अंदाज न बांधलेला बरा. त्यावेळी नाशिक इथं असलेले डॉक्टर kurtkoti शंकराचार्य यांनी पुढाकार घेतला. दोघांनाही आपल्या मठात बोलावून घेतलं आणि मिस नॅन्सी हिलरी यांचा हिंदू धर्मात मोठ्या सन्मानानं समावेश केला आणि या दोन प्रेमी युगलांचा मोठ्या थाटामाटात हिंदू धर्माच्या पद्धतीनुसार विधिवत विवाह लावून दिला. हे शंकराचार्य म्हणजे डॉक्टर kurtkoti शंकराचार्य. कर्नाटकातलं kurtkoti गाव, या गावातल्या पाटलाच्या घरात जन्मलेला लिंगेश नावाचा हा मुलगा शिकला. स्वामी विवेकानंदांचा प्रभाव पडला. धर्माच्या शिक्षणाबरोबर आधुनिक शिक्षण देखील घेतलं. श्रीमद भगवद्गीतेमध्ये ती प्रबंध लिहून त्यात पी एच डी मिळवली आणि आधुनिक शिक्षणाच्या माध्यमातून माणसा माणसात असलेले भेद दूर व्हायला हवे असा वेगळा विचार या महामानवानं मांडायला सुरुवात केली.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आठव्या शतकात शंकराचार्यांनी हिंदू धर्माची व्याप्ती वाढवण्यासाठी तत्कालीन जी आव्हानं होती ती सगळी दूर करत हिंदू धर्माला एक नवं अधिष्ठान मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आता हे एकट्या आदि शंकराचार्यांनी काम केलं, परंतु हे पुढे जावं यासाठी आपले उत्तराधिकारी नेमण्यासाठी त्यांनी देशाच्या चार कोपऱ्यामध्ये चार पीठांची निर्मिती केली. द्वारका असेल गुजरातेतली, जोशीमठ असेल उत्तराखंडचा, ओडिसाचा पुरी असेल किंवा कर्नाटकमधला शृंगेरी मठ असेल. आता या शृंगेरी मठाअंतर्गतच कारवीर पीठ यायचं. याच कारवीर पीठावरती छत्रपती शाहू महाराज नावाचा एक क्रांतिकारी राजा आला आणि जो जन्माधारित असलेल्या अहंकाराला समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करणारा राजा होता. म्हणजे जन्मानं मिळालेलं वर्णवर्चस्वाच्या गोष्टीला नाकारून माणसाच्या माणुसकीला किंमत देणारा हा राजा. आणि या राजानं क्षात्र कारवीर पीठावरती डॉक्टर kurtkoti शंकराचार्यांची शंकराचार्य म्हणून नेमणूक केली. स्वतः उपस्थित राहून त्यांचा सगळा तो विधीचा कार्यक्रम केला, त्यांना वंदन देखील केलं. काही कारणांमुळे शाहू महाराजांशी आणि kurtkoti यांचं नंतर जमलं नाही. कुर्तकोटींनी कोल्हापूर सोडलं, नाशिकला गेले आणि नाशिकला जाऊन त्यांनी त्यांचं जीवन तिथेच व्यतीत केलं. तिथे जाऊन त्यांनी ज्या वेगवेगळ्या कामांचा आलेख मांडला तो आलेख आजही इतिहासाच्या पानावरती जिवंत आहे. अनेकदा आपण ब्राह्मणेतर चळवळीचा अभ्यास करताना ज्यांनी प्रामाणिकपणे या चळवळीमध्ये योगदान देण्याचा प्रयत्न केला त्यांच्या नावाचा आदरानं उल्लेख करत नाही. kurtkoti Shankaracharya असेच एक होते. बघा ना, गोष्ट आहे मार्च एकोणीसशे तीस सालची. नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये प्रवेश मिळावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रहाचा लढा छेडला. या सत्याग्रहाला देशभरातील अनेक बांधवांनी समर्थन दिलं, अनेक जण थेट सहभागी झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत या लढ्यामध्ये त्यावेळी तरुण असलेले कवी कुसुमाग्रज देखील सहभागी होते. आणि दोन मार्चला सुरू झालेला हा लढा तीन मार्चला अधिक तीव्र झाला. तीन मार्चला दगडफेक झाली आणि लढ्यात सगळ्यात पुढे असणारे जे कोणी आंदोलक होते त्यात स्वतः शंकराचार्य डॉक्टर kurtkoti होते. त्यांना देखील दगड लागले, ते देखील जखमी झाले. हा लढा पुढे चार वर्ष चालला. हा लढा माणसाला अस्पृश्य म्हणून नाकारणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात होता आणि त्यात स्वतः शंकराचार्य सहभागी होते, हे आपल्याला विसरून चालणार नाही. येवल्याला एकोणीसशे चौतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती ऐतिहासिक घोषणा केली की मी हिंदू धर्मात जन्मलो असलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही.
अशी घोषणा ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवल्याच्या त्या सभेमध्ये केली, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन भेटून विनवणी करून त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न कोणीच केला नाही. हे जे चार शंकराचार्य वेगवेगळ्या पीठावरती होते त्यापैकी एकाही शंकराचार्यांनी बाबासाहेबांनी असा निर्णय घेऊ नये यासाठी त्यांच्याकडे विनवणी केली नाही, विनंती केली नाही किंवा त्यांच्याकडे जाऊन पाठपुरावा केला नाही. kurtkoti शंकराचार्यांनी त्यावेळी दिलेलं आवाहन खूप महत्त्वाचं आहे. बाबासाहेबांनी हिंदू म्हणून जन्मलो, हिंदू म्हणून मरणार नाही असं जे आव्हान एकूण व्यवस्थेला दिलं होतं, त्या व्यवस्थेलाच शंकराचार्यांनी देखील एक जाब विचारला. हिंदूंनो, हे आवाहन म्हणजे हिंदू समाजाला दिलेली अखेरची ताकीद आहे. जगण्याचे त्यांचे आव्हान अस्पृश्यतेविषयीच्या त्यांच्या तीव्र भावनेचे द्योतक होते. अस्पृश्यतेच्या रूपानं शेकडो वर्षापासून दलितांवर सर्वांनी केलेला अत्याचार त्यांना असहनीय झाला. त्यांच्या सहनशीलतेची सीमा आता संपली आहे. हिंदू समाजातील ही विकृती शीघ्र न शीघ्र समूळ उच्चाटून टाकण्यासाठी समाजातील सर्व स्तरावरून प्रयत्न होणं आवश्यक असल्याची बाब शंकराचार्यांनी सगळ्यांच्या निदर्शनास आणून दिली. पण लक्षात कोण घेतो असं म्हटल्यासारखं त्यावेळीही या शंकराचार्याच्या म्हणण्याला सकल हिंदू समाजानं अजिबात महत्त्वाचं स्थान दिलं नाही. शहाजहान यांच्या दरबारात पंडित जगन्नाथ नावाचे एक अधिकारी होते आणि त्यांचा एका मुस्लिम मुलीबरोबर प्रेम जुळलं. आता मुलगी मुस्लिम, पंडित जगन्नाथ हे हिंदू, दोघांचं लग्न तर करायचंय आणि त्यांचं लग्न कसं करायचं याच्यावरून वाद झाला. तो प्रसंग खूप इतिहासामध्ये गाजला. त्या प्रसंगाला घेऊन गंगासंमती नावाचं नाटक शंकराचार्यांनी लिहिलं. आता ते काही कारणांमुळे रंगमंचावर येऊ शकलं नाही हा भाग वेगळा, पण अयोध्या, अयोध्येतील श्री रामलल्लांची मूर्तीची प्रतिष्ठापना, त्यावरून दिली गेलेली निमंत्रणं, निमंत्रणाच्या वादावरून सुरू असलेलं मान अपमानाचं नाट्य आणि त्यात आलेलं शंकराचार्याचं नाव, हे सगळं पाहता महाराष्ट्रात आंबेडकरांच्या सोबत चाललेला, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याशी घनिष्ठ संबंध असलेला, गांधीजीबरोबर ज्यांची मैत्री होती असा एक शंकराचार्य होऊन गेला. आणि या शंकराचार्याला महाराष्ट्रानं लक्षात ठेवलं नाही नव्हे तर सकल हिंदू समाजाला सुद्धा हा शंकराचार्य परवडला नाही. काळाराम मंदिराचा तो जो सगळा लढा होता तो वामनदादा कर्डकांनी आपल्या कवितेमध्ये खूप ताकदीनं मांडून ठेवलेला आहे. गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, तळे बंद होते कोठे नदी बंद होती, कारण खलांची सारी पिढी अंध होती, अशा क्रूर होत्या साऱ्या श्रीरामाच्या फौजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, अशा शब्दात वामनदादा कर्डकांनी स्वतःच्या भावना व्यक्त केल्या. याच भावनांना खऱ्या अर्थानं समर्थन देण्यासाठी शंकराचार्य बाबासाहेबांसोबत काळाराम लाड मंदिराच्या सत्याग्रहात उतरले होते. ते शंकराचार्य आणि त्यांच्या ठाई असलेली ही एकूण व्यापक हिंदुत्वाची भावना आज खरोखर अस्तित्वात आहे का याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. थांबूया. असे व्हिडिओ पाहण्यासाठी या प्लॅटफॉर्मला लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.